आणि त्यांचंच पीक चांगलं उतरलं. आपले पीक आपल्याला नाही करतात. आपले पीक चांगली मोटरसायकल असली का तिचा सायलेन्सर काढून ठेवते आणि मग किक मारून साऱ्या गावात पीप. तुमची क्वालिटी कळती. तुमची क्वालिटी नेमकं तुमचे विचार कोणते आहेत याच्यावर कळतं महाराज. तुमच्याकडे विचार कुत्र्याचे आहेत का गाढवाचे आहेत का बैलाचे आहेत हे तुमच्या राहण्यावरून कळतं महाराज. बाकी काही नाही. तर सारं वावर मोकळं सोडायचं आणि ज्या आपल्या वावरापासून टन आहे का तिथंच नंबऱ्या लावायचं. याला म्हणतात येडी माँ के चांद बेटे उदबत्ती लगा के हगने को बैठे. विचारानं किती सक्षम आहोत आणि जे घर विचारानं सक्षम आहे, ज्या घरातला बाप विचारानं फार मोठा आहे माय बापांनो, त्या बापाच्याच डीएनए मधलं स्टँडर्ड आणि योग्य ते मुलं जन्माला येत असतात. आपला डीएनए किती भारी आहे, आपलं ब्लड किती शुद्ध आहे. या शुद्ध बीजापोटी जे पुढचे फळं निर्माण होणार आहे, तुमच्या पोटात जे बीज असणार आहे ते बीज किती स्टँडर्ड आहे. अमृताची फळे अमृताची वेली.
तेची पुढे चाले बीजाची.